आपले दुष्कर्म हे आपल्याला भोगावेच लागतात. कर्मचक्र फेरा हे वारंवार ऐकले, बोलले अथवा वाचले जाते, पण ते म्हणजे नेमके काय हे पाहू. जगातील सर्व योनीत देह धारण करणारा प्रत्येक जीव हा या कर्मचक्रानुसार जन्म घेतो, त्यानुसार जीवन व्यतीत करून त्याचनुसार जीवन संपवतो. यातून कोणाचीही सुटका नाही. मागील संचित व कर्मानुसार झालेला जन्म या जन्मातील कर्मानुसार जीवन संपवतो व पुढील जन्म प्राप्त त्यास मिळतो. जे योग्य आध्यात्मिक मार्गात राहून जीवन घालवतात ते या किंवा पुढील कोणत्याही जन्मात जीवनमुक्त होतात व या चक्रातून सुटतात. पितामह भीष्म शरपंजरी पडले होते. त्यांनी आयुष्यभर भगवंताची भक्ती केली व कृष्ण हे भगवंत आहेत हे देखील जाणले होते, पण असे मरण येत आहे याचे शल्य त्यांना सलत होते. शेवटी भगवंताची शरपंजरी अवस्थेत त्यांची भेट झाली. त्यांनी विचारले, हे देवकीनंदन, मला असे मरण का येत आहे मला समजत नाही. माझ्या भक्तीच्या आधारे मी मागील 3 जन्म जाण शकतो, त्यातही काही पाप घडलेले नाही, मग असे का व्हावे? भगवंताने त्यांच्या भ्रूममध्यावर बोट ठेवून डोळे मिटण्यास सांगितले. त्यांना मागील एक एक जन्म दिसू लागला. 99 जन्मापर्यंत कोणतेही पाप घडले नव्हते. 100 वर्मा जन्मात ते एक राजा होते. त्यांना दरबारात सेवकाने येऊन सांगितले, महाराज, नगरात राजरस्त्यावर एक मोठा अजस्त्र सर्प असलेला असून नागरिकांना तेथून जा ये करता येत नाही. त्यावर त्या राजाने तो सर्प तेथून हलवून जंगलात सोडून द्या अशी आज्ञा दिली. सेवकाने तसे केले, परंतु तसे करताना तो सर्प एका काटेरी झुडपात पडून त्याच्या सर्वांगात काटे शिरून असह्य वेदनेने तडफडून काही दिवसात मरण पावला. जे पाहिल्यावर भीष्मांनी विचारले, हे देवा, मी केले नाही व तसे करण्यात माझा काही स्वार्थ नव्हता व ते लोकांच्या भल्यासाठीच केले होते. भगवंत म्हणाले, पितामह, ते तुमच्या आज्ञेने झाले म्हणजे कारणीभूत तुम्हीच ठरलात. तुमचा उद्देश चांगला असो व नसो, पण एका जीवास मरणप्राय वेदना होऊन त्याला मरण आले. मी जेव्हा कोणालाही मुक्ती देतो तेव्हा त्याच्या मागे सर्व कर्माचे भोग भोगायला लावूनच पूर्ण शुद्ध व पवित्र करूनच माझ्या सामावून घेतो. हे आहे कर्मचक्र. साधक भक्त यांना जो जास्त त्रास होतो त्याचे कारण हेच आहे. मागील सर्व पापांची कर्माची भोगाद्वारे निवृत्ती करून घेतली जाते आणि भोग भोगल्याखेरीज अद्वैत प्राप्ती होत नाही.
भोग भोगिताची आटला भे श्री संत तुकाराम महाराज. तरी हे माझ्याच बाबतीत का घडते हा विकल्प कधीच मनात आणू नका. भगवंतास जाणणाऱ्या भीष्मांना देखील 100 वर्मजन्मात कर्मचक्राचा भोग भोगायला लावून नंतरच मुक्त केले. आपल्याला तर मागचा जन्मही आठवत नाही. सद्गुरू उपासना व सतत नामस्मरण यामुळे आपण मुक्त होऊ शकतो, कारण अंतकाळी ते शिष्याजवळ उपस्थित असतात व यमदूतापासून वाचवतात, पण तेवढा दृढ विश्वास व पराकोटीचा भाव असला तरच. धन्यवाद.